खेडमध्ये मोठा अपघात. भाविकांची भरलेली पिकअप थेट दरीत कोसळली. पिकअप रिव्हर्स झाली आणि दरीत पलटी झाली. या अपघातात नऊ भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हा अपघात पुण्याच्या खेडमध्ये घडला आहे. तर या अपघातामुळे परिसरात शोककळा. पुण्याच्या खेड तालुक्यात भाविकांवर काळाने घाला घातलाय. पाईट येथील कुंडेश्वरचे डोंगर चढताना पिकअप रिव्हर्स झाली आणि पाच ते सहा पलटी घेत पिकअप दरीत कोसळली आहे. या अपघातात नऊ जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दुपारी सव्वा एकच्या सुमारास हा अपघात घडलाय. लगतच्या गावातील पंचवीस ते तीस महिला आणि लहानगे कुंडेश्वर मंदिरात दर्शनाला निघाले होते. श्रावणी सोमवार असल्यानं इथं मोठी गर्दी होत असते. मात्र या महिलांवर काळाने घाला घातलाय. त्यांची पिकअप नागमोडी वळणाने वरती येत असताना अचानकपणे पिकअप रिव्हर्स आली आणि पाच ते सहा पलटी घेत दरीत कोसळली. यात काही महिला आणि लहान मुलं गंभीर जखमी झाल्यात. दुर्दैवाची बाब म्हणजे आतापर्यंत नऊ भाविकांचा मृत्यू झालाय. हा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जाते.
माझं नाव नारायण बबन दरेकर. इथं तीन पेशंट आले आता.
ते काय एकंदरीत तिथं घडलं होतं आणि अं, तुम्ही काय तिथली परिस्थिती होती?
परिस्थिती बघायजोगीच नव्हती, लई डेंजर झालं. गाडीवर चढायला सा- म्हणजे जास्त अंतरावर पण नव्हती गेली, ती डायरेक्ट रिवर्स आली, पाठीमागून अशी आपटली खाली आणि परत पलटी झाली.
किती लोक होते त्या गाडीत अंदाजे?
पंचवीस एक असतील मग.
पंचवीस एक अंदाजे असतील. का बाकीची परिस्थिती तिथली काय होती? तिथे व्यवस्था किती वेळाने पोहोचली ॲम्ब्युलन्स?
ॲम्ब्युलन्स टाईम लागला, आम्ही जशा गाड्या भेटून तशा गाड्यांमध्ये घेऊन आलो. आता इथं तीन आहे पेशंट, बाकी खेडला आहे.
खेडला. तुम्ही ज्यावेळेस पेशंट या हॉस्पिटलमध्ये घेऊन आलात किंवा तिथून जी अ, परिस्थिती होती, काय एकंदरीत तिथली परिस्थिती होती?
परिस्थिती भयानक होती, सांगायचं अवस्था नाही.
अ, आज श्रावण सोमवारचा तिसरा अ, सोमवार आणि कुंडेश्वराच्या दर्शनासाठी पापळवाडी आणि पाईट परिसरातील महिला जात असताना पिकअप अ, गाडीला फार मोठा अपघात झाला आणि चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे तो अपघात झाला असं प्रत्यक्षदर्शनी काही अ, जाणकारांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. परंतु ही अतिशय दुःखजनक घटना आहे आणि आज आम्ही सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थानं आता त्यांना कुठल्या प्रकारची जे जवळजवळ तीस ते पस्तीस त्या ठिकाणी अ, महिला त्या गाडीमध्ये होत्या आणि जवळजवळ सात अ, सात महिलांना त्या ठिकाणी आपल्या जीवाला मुकावं लागलेलं आहे आणि ती अतिशय दुःखद घटना आहे. तर खरं तर शासनाकडं आता ज्या शासनाकडं आता हे कशा पद्धतीने घटना झाली याची पोलीस या ठिकाणी सर्व पोलीस अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत.
शासनाकडे काय मागणी आहे?
त्याची जी काय असेल ते रीतसर ते चौकशी करतील. परंतु जे या ठिकाणी आताच आम्ही जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर आणि मी या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना या घटनेची कल्पना दिलेली आहे. निश्चितपणे त्यांच्या शासन स्तरावर चांगल्या प्रकारची भरीव मदत ह्या सगळ्या आमच्या मृत व्यक्तींना झाली पाहिजे आणि जे जखमी आहेत त्यांना सुद्धा मदत झाली पाहिजे.
श्री क्षेत्र कुंडेश्वर देवस्थान पाईटच्या हद्दीमध्ये असलेलं हे देवस्थान पाईट गावातलीच पापळवाडी या ठिकाणून जी मालवाहू पिकअप वाहनमध्ये एकोणतीस तीस महिला दर देवदर्शनाला चालल्या होत्या आणि त्या पिकअपच्या ड्रायव्हरचा ताबा सुटून त्या ठिकाणी पिकअप दरीमध्ये कोसळली आणि एकोणतीस तीस महिला ज्या पिकअपमध्ये होत्या त्यामध्ये सात महिलांचा मृत्यू झालेला आहे. बाकीच्या महिला काही गंभीर जखमी आहेत, काही पुढील उपचारासाठी चाकण असेल, खेड असेल, पुणे असेल या ठिकाणी उपचारासाठी पाठवलेले आहेत. निश्चितपणानं कुठंतरी या ठिकाणी त्या महिलांना एका एका घरातल्या दोन दोन तीन तीन महिला म्हणजे जावं असतील किंवा कुठल्या आई असेल, मुलगी असेल, अशा काही काही महिला होत्या. या वस्तीमध्ये आज खऱ्या अर्थानं दुःखाचा डोंगर कोसळून या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये हा फार मोठा अपघात खेड तालुक्यामध्ये पसरलेला आहे. पाईट गावावरती पूर्ण शोककळा पसरलेली आहे.
खरं तर शासनाची काही मदत मिळेल अशी प्रयत्न काय?
आता आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. ज्या ज्या महिलांना उपचारासाठी पुढील जे जे दवाखान्यामध्ये म्हणजे स्थलांतरित केलेलं आहे, जे जी मदत लागेल ती शासनाच्या वतीने आम्ही मिळवून देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. वैयक्तिक स्वरूपात सुद्धा काही मदत लागली ती सुद्धा देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
कसं आहे, दुर्घटना घडणं अपेक्षित नव्हतं, परंतु फार मोठ्या प्रमाणामध्ये खेड तालुक्यावर शोककळा पसरलेली आहे. पाईटच्या पापळवाडीच्या ह्या तीस पस्तीस महिला देवदर्शनासाठी वर जात होत्या. पिकअप गाडी अचानकपणे रिव्हर्सनी परत पाठीमागं आली आणि जवळजवळ सात आठ नऊ महिला त्या ठिकाणी म्हणजे गेल्याचं कळतंय. मी पण पुण्याला चाललो होतो. आता पाठीमागे जाताना साईनाथ हॉस्पिटलला इथं काही पेशंट कळल्याच्या नंतर मी इथं वळालो. आता चांदोलीला काही तिथं भेटणार आहे आणि साळुंके हॉस्पिटलला आहे. तर त्या ठिकाणी आता वर गाडी जात असताना कशा पद्धतीने घडली काय माहीत नाही, परंतु कळल्याच्या नंतर पोलीस प्रशासन असेल, तहसीलदार, प्रांत, बी डी ओ सगळ्यांना सूचना दिल्या. तातडीनं सर्व मंडळी आणि स्थानिक नागरिकांनी बचाव कार्य त्या ठिकाणी करून त्यांनी सांगितल्यानुसार जसे गाड्या भेटल्या किंवा ॲम्ब्युलन्स आल्या तशा तशा पद्धतीनं काही खाजगी दवाखान्यात, काही सरकारी दवाखान्यात पेशंट गेलेले आहेत. आत्ता या ठिकाणी तीन पेशंट, मंगला दरेकर, निर्मला दरेकर आणि सुलोचना वनाजी कोळेकर, तीन पेशंट या ठिकाणी कांबळे हॉस्पिटलमध्ये आलेले आहेत. आता इथून पुढच्या पेशंटला सुद्धा ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी माझे फोन चालू आहेत आणि सर्वजण प्रयत्न करत आहेत.
कुठून हे पेशंट कुठे, म्हणजे हे जे नागरिक आहेत ते कुठून कुठे जात होते, काय कोणत्या गावातले हे नागरिक आणि कशामुळे अपघात?
हे कुंडेश्वर देवस्थान हे मूळ पाईट आणि त्या परिसरातलंच मोठं आपलं देवस्थान आहे. श्रावण महिना होता, सोमवार असल्यामुळं महिला एकत्रितपणे देवाच्या दर्शनासाठी जात होत्या. त्यांनाही माहीत नाही की काळाचा घाला अशा पद्धतीने होईल. शेजारीच पाईट गावात अंतर्गत असणाऱ्या पापवाडी, गवारवाडी त्या परिसरातील या सर्व शेतकरी महिला होत्या.
किती लोक यामध्ये जखमी झालेत आणि किती जणांचं खरं तर मयत झालं?
साधारण आता मी चांदोलीला पोचलो नाही आहे, परंतु आठ नऊ महिला त्या ठिकाणी दगावल्याचे कळतंय आणि बाकी जखमी, ज्या जास्त जखमी महिला आहेत त्या काही साळुंके हॉस्पिटल, पाबो रोडला काही काही इथं आपल्या साईनाथ हॉस्पिटल अशा ठिकाणी काही नातेवाईकांनी ज्याच्या ज्याच्या पद्धतीने शिफ्ट केलेलं आहे.